नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. दिवाळीच्या दिवशी झाले या लोकप्रिय अभिनेत्रीच्या पतीचे निधन. कोण आहे जाणून घ्या. बॉलिवूडमध्ये अनेक कलाकार आहेत ज्यांना पहिल्या लग्नात वाईट अनुभव आले. काहींनी प्रेमाला दुसरी संधी दिली आणि नंतर लग्नबंधनात अडकले, तर काहींनी एकटं राहणं पसंत केलं. तर अशीच एक अभिनेत्री आहे जिचं लग्न फार काळ टिकलं नाही. घटस्फोटानंतर तिच्या पतीचं दिवाळीच्या दिवशी निधन झाले होते. ही अभिनेत्री म्हणजेच Archana puran singh होय. त्रेचाळीस वर्षापासून सिनेविश्वात सक्रिय असलेल्या अर्चनाने अनेक चित्रपटात काम केले. तिने खूप नाव व पैसा कमविला, पण तिच्या वैयक्तिक जीवनात बरेच उतार चढाव आले. खूप कमी लोकांना माहिती आहे की अर्चनाच्या पहिल्या पतीचे निधन झाले होते. परमीत सेठी हा अर्चनाचा दुसरा पती आहे. तिचं पहिलं लग्न गुरिंदर नावाच्या व्यक्तीसोबत झाले होते. गुरिंदर सनी रेहान नावाने ओळखला जायचा. गुरिंदर याचा एकोणीसशे एक्क्याण्णव साली दिवाळीच्या दिवशी मृत्यू झाला होता. पहिल्या लग्नानंतर अर्चनाने ठरवले की आयुष्यात पुन्हा पुरुष नको. पण नंतर अर्चना परमीत सेठीला भेटली आणि तिचं मत बदललं. परमीतला भेटल्यानंतर पुरुषही प्रेमळ, संवेदनशील असतात, सगळेच हिंसा करणारे व अधिकार गाजवणारे नसतात, असे अर्चनाने एकदा कपिल शर्मा शोमध्ये म्हटले होते. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये अर्चना आणि परमीतने लग्न केले. लग्नाआधी ते काही वर्षे लिव्ह इनमध्ये राहिले होते व त्या दोघांनी त्यांचे लग्न चार वर्षे लपवून ठेवलं. आता परमीत व अर्चना यांच्या लग्नाला तेहतीस वर्ष पूर्ण झाली आहेत व या जोडप्याला दोन मुले आहेत. तर तुम्हाला Archana puran singh आवडते का ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.